हो, नमस्कार, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान आणि मजेत आहेत. बघा, आम्ही आलो आहेत आता हॉटेलमध्ये. तर आज आमचा महाबळेश्वरमधला दुसरा दिवस आहे. चला मग, आज कुठं कुठं जाणार काय वगैरे सगळं दाखवते. काल काय मी डिटेलमध्ये व्हिडिओ नाही काढले, पण आज मी पूर्ण व्हिडिओ काढते. आता लाईट वगैरे सगळं बंद केली, त्यामुळं काय दिसत नाही. पण बघा, मस्त आम्ही रात्री हॉटेलमध्ये. आता आता चाललो आम्ही फिरायला. बघा, बॅग याच्यात टाकलेली आहे. हाय म्हणा, आता आम्ही चाललो फिरायला. बघा ना बहिणी चाललो. खूप दिवसाच्या नंतर ड्रेस घातला आज तिने. हे बघा, योगेश पळायला आहे. या हॉटेलमध्ये आम्ही थांबलो. थांब, गाडी आली, आता जायचं फिरायला.
गाडी अडकली की बसत नाही ना. बस रे.
अरे, इथं बघा, बाबासाहेब आंबेडकरांचे उद्यान आहे.
उद्यान आहे बघ इथं गार्डन आहे.
जायचं का? बाबासाहेब आंबेडकरांचं तिथं उद्यान होतं.
काल आपण इथं आलो असं जमलं असतं ना.
मी स्ट्रॉबेरीच्या शेतीमध्ये. तर बघा, स्ट्रॉबेरीची शेती आहे इथे. इथे बघा, आम्ही गाडी लावली इथे आमची. ए, त्यांना काय खायचं पहिले विचारा.
चला चला, आम्हाला शेती बघूया. अरे रे अरे, ओढणी कशाला त्रास देतो?
जाऊ खाली जाऊन बघून या. आल्यावरती ट्राय करा स्ट्रॉबेरी क्रीम आणि मलबेरी क्रीम.
आपल्याला स्ट्रॉबेरी घ्यायला जमते का?
नाही, इथे विकायला विकायला तुम्हाला माप्रो गार्डन.
माप्रो गार्डनला का?
इथं नाही, इथं फक्त बघायला.
हा, इथं बघायचं आणि स्ट्रॉबेरी क्रीम खायची. फेमस.
हे बघा, स्ट्रॉबेरीची शेती. हो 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 हो.
इथं जेवण करायचं का दुसरीकडे जेवण करून येऊ? इथे नोकरी.
हे बघा, स्ट्रॉबेरीची शेती आहे ही. पूर्ण स्ट्रॉबेरीची शेती आहे बरं का.
ए, हात लावू नका.
लाव द्या, लाव द्या.
ए.
हे बघा.
ए, राहू दे राहू दे राहू दे.
दे दे, काय झालं, दे.
काय करत नाही.
अरे, खराब आहे.
छोट्या बाळाचं.
इकडे रे, इकडे बाळा.
हे बघा, स्ट्रॉबेरीचं झाड एवढं असतं बघा हे.
राहू दे, हातात राहू दे, इकडे दे माझ्याकडे. थांब, तुझा फोटो काढतो, असं दाखव.
एवढं झाड असतं स्ट्रॉबेरीचं. याच्यावर उंच झाड नसतं स्ट्रॉबेरीचं बरं का, असं ते बोलले.
हे दाखव, असा फोटो काढतो योगेश. योगेश, असा धर. योगेश, हातात धर, हातात धर, फोटो काढतो तुझा एक.
हे बघा.
हा, इकडे दाखव, माझ्याकडे दाखव.
पूर्ण स्ट्रॉबेरी शेती आहे.
कॅमेरा दाखव. इकडे दाखव रे.
हे बघा ना, पायपट पण लावली बघा.
इकडे बघ की योग्या.
ही बघ ही.
योग्या बघतही नाही बाबा.
हे फोटो काढा राहुल त्याचे सगळ्याचे. बाबू, काढ मग.
सगळ्याचे फोटो एकत्र काढतोय का?
योगे, इकडे बघ रे. ए बघ, अमर.
स्ट्रॉबेरी आहेत छोट्या छोट्या.
बापा, इकडे बघ ना, ए उभा राह ना. योगेश, इकडे उभा राह. हा, चला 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 चला, लय झालं योगेश, चल रे भास्कर.
हे पूर्ण आहे स्ट्रॉबेरी शेती. हे बघा.
दे रे स्ट्रॉबेरी दे.
स्ट्रॉबेरी जाओ का मधी.
योगेश, इकडे बघ.
हे बघा, पिकलेली स्ट्रॉबेरी आहे बरं का. हे घे रे, खाय स्ट्रॉबेरी बघा. नको तोडू नको, घेऊत आपण विकत. हे बघा, शेती आहे स्ट्रॉबेरीची पूर्ण. आणि स्ट्रॉबेरी बघा अगोदर किती छोटी. हे बघायला तर भरपूर अशी स्ट्रॉबेरी आहे बघा. आईस्क्रीम बाबू, इकडं बघ. स्ट्रॉबेरी आईस्क्रीम आहे बरं का. ती कोणती आहे? ती कोणती आहे?
ही स्ट्रॉबेरी आहे, राजबेरी आहे, कॅडबरी नाही, राजबेरी.
हं? हं? राजबेरी. यार, पाय देऊ नये, माझं झाड खराब होते.
हा, याच्यावर बसून फोटो काढायचा आहे.
झाडमध्येच भारी दिसते बघा. माझा बा म्हणतो झाडमध्ये भारी दिसते.
अजून आपण
आत्ता आलो आहेत आम्ही मेन पॉइंटला महाबळेश्वरच्या. तर गर्दी बघाल तर तुम्ही, बापरे, भयानक अशी गर्दी, खूप म्हणजे खूप. बघा एवढी गर्दी आहे. माहिती द्यायला थोडीशी, मग ते जाणार माहिती देऊन.
डॅम आहे मोबाईल बघ कसा डॅम हे बघ, हेच बघ.
हा बलकवडी डॅम आहे. ह्या पहाडच्या पुढच्या बाजूला जे डोंगर दिसतोय
हा
हा
त्याच्यावर घर आहे, ते आहे क्षेत्र महाबळेश्वर. तिथे 5 नद्यांचा उगम आहे, कृष्णा, कोयना, वेण्णा, सावित्री आणि गायत्री.
हो,
हा
यापैकी ही कृष्णा नदी. काल तुम्ही टेबलवरून जर पाहिलं ती पण कृष्णा नदीच, पण ते धोम धरण. हे कृष्णा नदीवरचं बलकवडी धरण.
बलकवडी धरण.
आणि समोर जो तो कॅप घातलेला माणूस उभा आहे मुलगा घेऊन, तो
हा,
हा
आहे इको पॉईंट. तिथे उभे राहायचं आणि ह्या दरीत आवाज द्यायचा.
हा बेटा.
आवाज मोठ्याने म्हणजे मोठ्यानेच द्यावा लागतो तर इको येतो.
नाही तर छोट्या नाही आलं.
हा हा झाला इको पॉईंट. ठीक आहे. तिथून पुढे गेलात की अशीच एक मोठी गॅलरी आहे.
हा
तिथून तुम्हाला समोर लेफ्ट आणि राईट असे 3 वेगवेगळे व्ह्यू दिसतील. वेगवेगळे व्ह्यू म्हणजे जवळनं दिसतील. तो आहे केट्स पॉईंट. हे 2 पॉईंट इथे घ्यायचे, तिथून यायचं, ते घोडी उभी तिथून तिथे एक आतमध्ये गेलाय, एंडला जायचं, तिथून उलटं फिरून परत तुम्ही केट्स बघायचा, तुम्हाला हत्तीचं डोंगरामध्ये हत्तीचं तोंड दिसेल.
हा
तो झाला एलिफंट हेड.
हा, हे बघून गाडी कुठे माहिती आहे तुम्हाला?
हो, माहिती आहे, माहिती.
चला.
चला रे, आता चाललो आम्ही फिरायला, है ना बाबा?
बलकवडी डॅमेजवर फोटो घ्या, आठवण राहते.
पॉइंट आहेत बरं काही. हे बघा.
ए तू हात असं हात करा. ए जरासं दादाकडे. हा बाबू, हात कर दादावाडी, हात कर बाबू, दादावाडी हात कर.
हे एक पॉइंट आहे पूर्ण.
ए बाबू, ए दादावाडी हात कर, दादा.
योगेश, इकडे बाळा, ये ये ये.
ये बाळा, चल.
चिमटा बसला का रे तुला? चावलास का तू? चावला का रे?
काटा काटा टोचला.
काटा चावला का तुला? तिकडे बघ, तिकडे हे बघ, तिकडे बघ, आवाज कसा कोमल, एक फोटो घे ना.
कसा दरी हे बघा. असं समोर जातात रे. झाड. याचा काटाच टोचला योगेशला. मा नाजूक.
पे कैरी है.
हे एकदा तीच.
ये कैरी है.
आका, हे घेऊ आपल्याला. ओके.
आपा, एक कैरी
लय गोड आहेत.
आओ मावशी, कट करा ना पहिले.
आहे हे काय, आपलंच काम चालू आहे.
देतोय, काय झालं की?
एक आम्हाला द्या हे.
देतो, एकच मिनिट. मसाला टाकू?
असं कट करा ना.
हे काय असेच येणार चार पीस.
अहो, वाटीमध्ये टाकून द्या ना.
पडणार ते, पडलं ते ते सांगू नका मग.
हा, द्या.
ठीक आहे, आम्ही प्लेट आमची बारकी असते, तुम्ही म्हणणार.
हा, राहू दे. त्याला हे टाका ना मग, का नाही?
तेच विचारत होतो ताई, असं नाही मसाला टाकता येत जमत.
हे द्या एक, हे द्या.
ककड़ी कितने की है भाई? भाई, ककड़ी कितने की है?
ककडी 30 की एक आहे. ह्याच्यात मसाला टाकू?
500ची आहे म्हणतात.
हो.
दे दो ना.
त्यात लावून द्या की एक.
ककड़ी दे दो ना एक.
त्याच्यात लावून द्या की.
निकालो ना सर ककडी.
ले लो कोई भी आपको.
हं, काका, लय गोड आहे तो. अरे, कडू आहे लय. कडू आहे काकडी, कडू आहे.
कडू आहे. आम्ही शेतातच राहतो की काकडीच्या. हा. असं का? तुम्ही आहे की नाही? कडू आहे, खूप कडू आहे. नॉर्मली कडू असतं. काय उगं उन्हात फिरण्यात मजा नाही.
हे बघ एलिफंट. योगेश, एलिफंट. योगेश, इकडे. हा थांबा, एलिफंटचा फोटो घेतो तुमचा सगळ्याचा. एलिफंट सगळा.
आई फास्ट ये.
एक आहे ना रे.
इकडून या असं तू.
योगेश इथं उभा आहे. ते बघ, ते बघ, एलिफंट दिसते ते.
सगळी कोणी एकच दिसायला, मग इकडं काल आलीत काय माहिती.
इकडे ये, इकडून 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 रस्ता, इथून इथून.
ये बा इकडं.
काहीच नाही ग. एवढ्यासाठी एवढी गर्दी.
इकडून चल बा.
काही नाही.
आम्ही चाललो या पॉइंट म्हणून दुसरीकडे. ए.
इकडे ये, इकडून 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 रस्ता, इथून इथून.
ये बा इकडं.
काहीच नाही ग. एवढ्यासाठी एवढी गर्दी.
इकडून चल बा.
काही नाही.
सनसेट पॉइंट आहे हा. किती गर्दी आहे बा. मार्केट आहे हे संसद. मेहंदी काढायची का? हे मार्केट आहे सगळं. इथं तेव्हा एवढी नव्हती का?
हे तुला पण लावायचं का?
तेव्हा चालत जायचं आता आम्हाला इथून. हे इको पॉइंट आहे, इको पॉइंट.
इकोला एकदा ओरडू का कोमल?
हा, पडला. हे इको पॉइंट ओरडा.
इको पॉइंटला ओरडतो मी. आपला एक फोटो घेऊ.
फोटो काढत होते का सर? हे बघा, योग्याचं तरी घ्या. किती भारी लोकेशन आहे. योगेश.
इकडे वर आहे.
बघा लोकेशन बघा. सगळं सोडून मी लोकेशन घेते. आता आम्ही दुसऱ्या पॉईंटला आलो.
बरा.
कुठे टायगर?
ते का खाली तोंड बाकी खाली दिसेना का? ये रे इकडे.
जाऊन पुरला चलून बघायला. टायगर पॉइंट आहे ते टायगर.
तिकडून दिसत.
हा, तिकडून चांगला दिसतं. चला खरेदी. हे बघा, म्हणते थंड हवेचं ठिकाण आहे. टोपी कशाला घातली? टोपी घातली मी छान वाटावं म्हणून, है ना बाबू? आम्ही इथं खरेदी केली काय तर पट्टा घेतला. ते बघा बाबूला एवढ्यावरती येऊन आता थकून भागून चलो या पॉईंटहून दुसऱ्या पॉईंटवर. बरं बघा गाड्याच गाड्या.
ती गाडी होती.
ए, लय लांब आहे. चला मी जेवायला मधुरामध्ये पूर्ण व्हेज. बघा, मधुरामध्ये आम्ही जेवतोय. योगेश झोपला. आम्ही सकाळचे जेवण आत्ता करतोय. आत्ता आम्ही आलो आहेत इको पॉईंटला. आता आम्ही आलो आहेत वेनालेकाला. चला, वेनालेकामध्ये मस्त आहे. मध्ये ही बोटिंग करायची आपल्याला. आता आपल्याला जर त्या मंदिरात जायचं नसेल ना तर वेळ लागत नाही. मंदिर आहे एक जुनं पुराणं पडकं झडकं. हा, किती गर्दी आहे. हा ना. ए, आपण कसे भेटतील? झालं मग. हा हा, नंतर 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 करा. कुठे गेले हे? योगेश राहिला मागच. हा? हा काय असंच खातात लोक. हॉटेलचं बघला ना आता किती आहे गर्दी आहे. आपण आहेत तेवढे. किती गर्दी आहे. हा ना. हो, घालते. हा हा, नंतर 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 करा.
मला सरकायला नाही जमत. त्या एन्जॉय येई नाही मला बिलकुल.
मला लय मजा आली.
त्याच्यात बस.
योग्य हात लावला का?
जरा ह्या जुन्या पुराण्या त्या नवीन. कोणती घ्या, सारखीच बोटिंग.
ए बाळा, ए काका, चला.
राहू दे, राहू दे, राहू दे भास्कर.
ए भास्कर.
भास्कर, राहू दे.
खेळून आलो आम्ही. एक तास देतात इथे खेळायला, पण आपण स्वतः चालायचं असं तर कंटाळा येतो ना, त्यामुळे आम्ही आलो लवकरच.
ओरडतात ते माणसं.
ओरडतात बा.
ते.
ओरडतात. घाल माय, घाल माय, घाल माय.
एखादं पडलं तर?
बाय चान्स काय सांगा.
असंच राहू दे.
बघा, अक्का पाणी खेळते आमची.
साईडला.
हा.
जेवण घेऊन या आणि पनीर घेऊन या आणि पाणी घेऊन या.
अरे, पाणी बॉटल होती का रे इथं?
आणि एक, दोन, तीन, चार, चार.
ठेव, झालं का मा? आणि ठेव आता, कट कर हा.
आणि आज तर असं जेवलो, आता पुन्हा तुला हॉटेलला आता.
आता चालू जेवायला संध्याकाळचं नाही.
आता जेवण जिरलं नाही तरी डबल जेवण करायचं बोला.
जेवू नका ना तुम्ही. कसे एन्जॉय करायले. नको माय, नको आता आपल्याला जेव्हा त्याचे शूज वल्ले होतील. अरे, ते पोहायला शिकायलाय. आपण उद्या उद्या. ए, आत्ता मी आलो हॉटेलमध्ये. आता जेवण वगैरे केलं, आता मस्त झोपायचे. तर आजचा दिवस संपला. Good night, bye bye.